नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सर्वांना माहिती आहे की आज मकर संक्रांती आहे आणि आज मकर संक्रांती पिवळ्या रंगावर असल्यामुळे आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायचे नाहीत किंवा पिवळ्या बांगड्या घालायच्या नाहीत. सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता. तसेच जाईच्या फुलांचा गजरा हा पण आपल्याला केसामध्ये लावायचा नाहीये. तसेच या दिवशी काही अपशब्द आपल्या तोंडातून निघू नयेत. चांगलं बोलणं, चांगले विचार हे आज आपल्या अंतःकरणात असायला हवेत आणि सगळ्यांना तिळगुळ देऊन प्रेमाने गोडीने बोलायचं आहे. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा 3:06 ते सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे या वेळेमध्ये आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची आहे. तसेच मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही सोबतच असल्यामुळे आज एकादशी आहे, तर ज्यांनी एकादशी केलेली आहे त्यांनी एकादशीच करायची आहे आणि ज्यांना एकादशी नाही त्यांनी ओसून आल्यानंतर जेवण करायचे आहे. पण जेवणामध्ये आपल्याला तांदळाचा वापर करायचा नाही किंवा तांदूळ आज खायचा नाही. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्यांना एकादशी आहे त्यांनी तिळगुळ लाडू खाल्ला तरी चालतो, कारण की तिळगुळ हे विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे ते आपण खाल्ले तरी पण चालतात. तुम्ही मंदिरातून आल्यानंतर तिळगुळ लाडू खा. एकादशीला फळं खाऊ शकतात. काही नवीन मैत्रिणी जुडले गेल्या जातात, त्यामुळे ही परत एकदा मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती जे मकर संक्रांत साजरी करणार त्यांच्यासाठी, पण ज्या काही जणी मकर संक्रांत साजरी करणार नाहीत त्यांच्याकडे काही अडचणी असतात, सुतक पडलेलं असेल, मासिक पाळी असेल किंवा इतर काही अडचणी असतील, तर ज्यांना मकर संक्रांत आज साजरी करण्यात येणार नाही अशांनी आज काय करायचं किंवा मग उपवास करायचा का, एकादशी करायची का, आपण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या मकर संक्रांत करणार नाहीत म्हणजे जे आज करत नाही ते रथसप्तमीला करत असतात, तर जे करणार नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही जर एकादशी केलेली असेल तर एकादशीच करायची आहे आणि ज्यांना एकादशी नाही तर त्यांनी मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे म्हणजेच 3:06 नंतर जेव्हा महिला मंदिरात जाणार आणि 4-5च्या वेळेस तुम्ही जेवण करू शकतात. पण त्या अगोदर तुम्ही पण उपवास करायचा आहे, कारण की ही वर्षाची सर्वात मोठी संक्रांत आहे. म्हणून जरी आपल्याला आज ती करता येत नसेल तरी पण उपवास हा तुम्ही करायचा आहे आणि 4-5च्या दरम्यान तुम्ही जेवलात तरी काही हरकत नाही. पण तुम्हीही तांदूळ आज खायचा नाही. ज्यांना उपवास सहन होत नाही त्यांनी 3-4 वाजेपर्यंत फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकता, ऊसाचा रस घेऊ शकता, असे बरेच उपवासाचे पदार्थ असतात ते तुम्ही घेऊ शकता. जरी आज तुम्हाला संक्रांत करता आली नाही तरी पण तुम्ही सर्वांनी तिळगुळ घ्या, आपल्या घरातल्या सगळ्यांना तिळगुळ द्या, लहान मुलांना द्या, आपल्या मिस्टरांना द्या, तुम्ही खा आणि सर्वांनी गोड गोड बोला. देवाचे नामस्मरण घ्यायला काही नियम अटी नसतात, त्यामुळे आपण दिवसभर देवाचे नामस्मरण घ्या आणि चांगलं बोला. आपल्या तोंडातून काही वाईट शब्द निघू नयेत, काही द्वेष एकमेकांबद्दल असतील तर तो आजचा दिवस आहे की आपण ते पाठीमागच्या गोष्टी विसरून नव्याने खरे सुरुवात करत असतो.
न विसरता त्या समोरच्या व्यक्तीला आज तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला. तर हा असा मकर संक्रांतीचा सण असतो आणि आपल्या महाराष्ट्रात उत्साहात आनंदात हा सण साजरा केला. ज्या महिला मकर संक्रांती सण साजरा करणार आहेत त्यांच्यासाठी सुवासिनींना मान दिल्यानंतर म्हणजेच ओवसल्यानंतर उखाणे घ्यायला अजिबात विसरू नका. सगळ्यांनी उखाणे घ्या, कारण की हा सौभाग्याचा सण आहे. मकर संक्रांत ही आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. त्यांना उदंड आयुष्य मिळावं, निरोगी राहावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं यासाठी करतो. तर उखाणा घ्यायला विसरू नका. नक्की उखाणा घ्या, तुम्ही घ्या, मैत्रिणींना घ्यायला लावा आणि सोबतच आपली तुळशी माता जी आहे त्यांना 5, 7 किंवा 11 तुळशीला ओवसायला अजिबात विसरू नका. तर अशा या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आजच्या दिवशी करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा हेल्पफुल वाटला असेल, तुम्हाला काही उपयोगाचा वाटला असेल तर या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.